नवीन कृषी कायदा शेतकऱ्यांना आर्थिक बाबतीत संरक्षण देणारा आहे. शेतकऱ्यांमध्ये या कायद्याचा प्रचार आणि चर्चा व्हायला हवी, असं मत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी काल नाशिक इथं शेतकरी मेळाव्यात बोलताना व्यक्त केलं. नाशिक इथल्या द्राक्ष बागायतदार संघाच्या वतीनं डॉक्टर भारती पवार यांचा सत्कार करण्यात आला. कोरोना काळात द्राक्षांसह इतर नाशवंत शेतमालाच्या वाहतुकीला केंद्र सरकारनं परवानगी दिल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान टळलं. किसान रेल्वे शेतकऱ्यांच्या उपयोगाची असून याचा त्यांना फायदा झाल्याचं पवार यांनी यावेळी सांगितलं. द्राक्ष उत्पादनामध्ये स्पर्धा वाढल्यामुळे द्राक्षांच्या नवीन जाती आणि दर्जा सांभाळून द्राक्ष उत्पादकांनी स्पर्धेत टिकलं पाहिजे, असा सल्ला डॉक्टर पवार यांनी यावेळी दिला. यावेळी द्राक्ष बागायतदार संघाच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा आणि सदस्यांचा सत्कार करण्यात आला.